पिठोरी अमावस्या कधी? पितरांच्या शांतीसाठी करा या दिवशी उपाय. आर्थिक चणचण कमी होऊन श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबरला असणार आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. जाणून घेऊया पिठोरी अमावस्येचे महत्त्व आणि काही उपाय. नमस्कार, दत्त दिगंबर चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी bailpola देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. या दिवशी श्री हरी भगवान vishnu ची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या पिठोरी अमावस्येला ganga नदीत स्नान केल्याने पापांचे प्रायश्चित होते. पिठोरी अमावस्या पूजेची पद्धत. पिठोरी अमावस्येला सकाळी गंगाजल टाकून स्नान करा. या दिवशी पांढरे कपडे घाला, पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करा. त्यानंतर भगवान शंकराला दूध, पाणी आणि पांढरी फुले अर्पण करा. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि शिवमंत्रांचा जप करावा. त्यानंतर मंदिरात वस्तू दान करा. संध्याकाळी शिवाची पूजा करावी. तसेच तांब्याचे दान अवश्य करा, कारण तांब्याचे भांडे दान करणे शुभ मानले जाते. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पीठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजा जवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात ठेवावे. यामुळे जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.